पंढरीची वारी आहे माझ्या घरी भाग क्रमांक तेवीस साठी आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील Dahiwadi ग्रामपंचायतीचे माजी सदस्य व श्री ब्रह्मचैतन्य बिल्डिंग वर्कचे मालक अमित कटपाळे यांच्याकडे आलेलो आहे. त्यांनी तुळशीची माळ गळ्यात घातलेली आहे. खरं तर तुळशीची माळ गळ्यात घातल्यानंतर त्यांच्या जीवनात कसे बदल होत गेले हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अमित, mandesh bhushan YouTube channel मध्ये तुमचं प्रथम स्वागत. तुमच्या वडिलांचं नाव काय?
वडिलांचं नाव दशरथ, आईचं नाव अंजना,
आईचं? तुम्हाला भाऊ किती आहेत?
भाऊ एक आहे.
काय नाव आहे त्यांचं?
सुनील.
ते काय करतात आता?
तो इंडियन आर्मीमध्ये आहे.
इंडियन आर्मी मध्ये आहे.
हा.
तुम्हाला बहीण आहे का?
बहीण आहे एक,
काय नाव त्यांचं?
माधुरी.
माधुरी. बर, तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं एम ए शिक्षण झालंय. मी बारावी नंतर I T I केला. I T I झाल्यानंतर अप्रेंटिस केली, नंतर एक दोन वर्ष बाहेर ठिकाणी एक्सपिरियन्स घेतला. नंतर मी शॉप चालू केलं स्वतःचं. त्याच्यानंतर मी एक दुकान चालू केल्यानंतर मी एक्सटर्नल फॉर्म भरला बी एला. नंतर बी ए करून मी एम ए कंप्लीट केलं एक्सटर्नल.
अमित, एक सांगा की तुम्ही मगाशी सांगितलं की एक शॉप सुरू केलेला आहे, तर कोणत्या प्रकारचं शॉप होतं?
मी श्री ब्रह्मचैतन्य इंजिनिअरिंग वेल्डिंगर्स या नावाचं ट्रॅक्टरची अवजारे रिपेअरिंग आणि नवीन अशा प्रकारचं शॉप चालू केलं. शॉप चालू असतानाच मी बी एला एक्सटर्नल फॉर्म भरला. अभ्यास ते शॉप चालू असतानाच मी अभ्यास करत करत बी ए कंप्लीट केलं. त्याच्यानंतर एम ए कंप्लीट केलं. एम ए कंप्लीट करत असताना दोन हजार पंधरा साली मी Dahiwadi ग्रामपंचायतमध्ये
सदस्य
सदस्य म्हणून निवडून आलो.
अमित, तुम्ही तुळशीची माळ केव्हा गळ्यात घातले?
मी एक पाच वर्षापूर्वी तुळशीची माळ गळ्यात घातली.
बर, काय कारण होतं माळ गळ्यात घालण्यामध्ये?
माझ्या मनात पहिल्यापासून सारखं वाटायचं आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असावी. मला भजनाची व कीर्तनाची आवड होती, म्हणून मी तुळशीची माळ गळ्यामध्ये घातली.
अमित, एक सांगा की तुमच्या गळ्यात तुळशीची माळ घातल्यानंतर तुम्हाला बदल काय जाणवू लागले?
मला तुळशीची माळ घातल्यानंतर माझ्या जीवनामध्ये खूप समाधानी असं वाटू लागलं. का माझ्या व्यवसायामध्ये समाधान वाटू लागलं. मनामध्ये जो चिडचिडपणा आहे तो कमी होऊ लागला माझ्या जीवनातला. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये असं समाधान वाटायला लागलं मला.
अमित, तुम्ही pandharpur ला जाता का? तसंच पायीवारीला वगैरे काय जाता का?
हो, मी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये मी एक पाच वर्षापासून जातो. pandharpur पर्यंत आम्ही जातो.
काय अनुभव येतो तुम्हाला तिथं?
वारीमध्ये खूप छान अनुभव येतो. तो सुख सोहळा स्वर्गी नाही असा अनुभव येतो. खूप छान असा अनुभव येतो. वारीमध्ये खूप आम्ही भजन कीर्तन करत पंढरपुरापर्यंत जातो.
गोंदवलेकर महाराजांच्या वारीमध्ये मी जातो. महाराजांची माझ्यावर खूप मोठी श्रद्धा आहे आणि महाराजांच्या वारीमध्ये जा जातो तेव्हापासून मला खूप समाधान मिळतं. कसे दिवस जातात वारीतले तेही काही समजत नाही, काय नाही, खूप छान असं वाटतं. आणि महाराजांची माझ्यावर खूप मोठी श्रद्धा आहे आणि खूप छान मला असं वाटतं वारीमध्ये गेल्यानंतर.
अमित, अ, तुम्ही गोंदवलेकर महाराजांच्या वारीतच का सहभागी होता?
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा पहिल्यापासून माझ्यावर खूप मोठा आशीर्वाद आहे. महाराजांमुळे माझे कोणतेही अशक्य काम शक्य होते आणि महाराजांची माझी पण खूप महाराजांवर श्रद्धा आहे, त्यामुळे मी गोंदवलेकर महाराजांच्या वारीमध्ये जातो. माझ्या दुकानालाही श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं नाव आहे, माझ्या घरालाही तेच नाव आहे महाराजांचं, त्यामुळे मी महाराजांच्या वारीमध्ये जातो.
अमित, एक प्रश्न पडतो की जर तुम्ही माळच गळ्यात घातली नसती तर काय झालं असतं?
माळ जर मी गळ्यात घातली नसती तर मला भजन कीर्तनाची एवढी गोडी लागली नसती आणि घरामध्ये वातावरण काही समाधानकारक राहिले नसतं माळ घातली नसते तर. आणि मला असं कोणत्याही गोष्टीचा असा राग आला असता माळ घातली नसती तर.
अमित ना खरं तर भजन कीर्तनाची आवड निर्माण झाली आणि या आवडीचं रूपांतर त्यांच्या त्यांना माळ घालण्यामध्ये नि- निर्माण झालं. आणि आपल्या माणदेश भूषणशी बोलताना त्यांनी सांगितलं की खरोखरच माळ घातल्यानंतर किती फरक जाणवू लागला, व्यवसायात फरक जाणवू लागला, कुटुंबामध्ये फरक पडू लागला, एक वेगळं पण त्याने आपल्याला सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे की त्यांनी अं, आपला वेल्डिंगचा व्यवसाय करत एम ए पूर्ण केलेला आहे, हेही अं, आपल्या माणदेश भूषणशी बोलताना अमितनं सांगितलेलं आहे. अमितनं मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद आणि त्यांच्या या भावी वाटचालीस माणदेश भूषण युट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा. पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. चला आपण सर्वजण आषाढी wari आता सुरू आहे, पायी वारीमध्ये सर्वजण सहभागी होऊया.